INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अनंत चतुर्दशीचे औचित्य साधत सालाबादप्रमाणे यावर्षी देखील शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था तसेच चिंचपाडा मित्रमंडळ यांच्या माध्यमातून अंबरनाथ पश्चिमेकडील खदानी अंतर्गत गणेश विसर्जनासाठी जाणाऱ्या शेकडो सार्वजनिक गणेश मंडळे तसेच त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या सन्मान सोहळा तथा स्वागत समारंभाचे आयोजन माजी नगरसेवक कबीर गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालय परिसरात करण्यात आले होते. शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा तसेच माजी नगरसेविका सुधा नरेश गायकवाड तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे युवक शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक कबीर गायकवाड तसेच उद्योजक तथा समाजसेवक सत्यजित गायकवाड यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर गणेश विसर्जनाअंतर्गत येणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तसेच त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या सन्मान सोहळ्याअंतर्गत सुधा नरेश गायकवाड तसेच कबीर नरेश गायकवाड यांच्या माध्यमातून तब्बल 250 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा तसेच पदाधिकाऱ्यांचा शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह तसेच तुळशीरोप देत यथेच्छ सन्मान करण्यात आला. सदर प्रसंगी काँग्रेस शहराध्यक्ष प्रदीप नाना पाटील, माजी राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील, पांडुरंग खराडे, नासिर कुंजाळी, वसंत जाधव, शाबिरा सलमान, शहनाज शेख, चिंचपाडा मित्रमंडळाचे अध्यक्ष बुद्धभूषण जाधव, कुणाल अशोक गायकवाड, मनोज कांबळे, शोएब शेख, अब्दुल शेख, स्वप्नील गायकवाड असे इतर अनेक मान्यवर, तसेच ज्येष्ठ पत्रकार तथा अंबरनाथ टाइम्सचे संपादक कमलाकर सूर्यवंशी तसेच अनेक पत्रकार बांधवांनी विशेष उपस्थिती लावली. सदर स्तुत्य उपक्रमाचे प्रमुख आयोजक तथा माजी नगरसेवक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस युवक शहराध्यक्ष कबीर गायकवाड यांनी प्रतिक्रिया देताना अंबरनाथ शहरात वास्तव्यास असणाऱ्या हिंदू मुस्लिम एकतेच्या अनुषंगाने सामाजिक एकोपा कायम राहावा तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील सर्वधर्मीय समुदायाकडून एकमेकांच्या धार्मिक सणाचे महत्त्व अधोरेखित करीत गुण्यागोविंदाने एकत्रितपणे कोणताही पक्ष, जाती, समुदाय, धर्म, पंथ आदींचा भेदाभेद न ठेवता एकमेकांच्या धार्मिक सणात उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे याच प्रमुख उद्देशातून गत 10 वर्षांपूर्वी शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था तसेच मुस्लिम जमात यांच्या संयुक्त संकल्पनायुक्त आयोजनातून सुरू करण्यात आलेला सदर स्तुत्य उपक्रम गत 10 वर्षांच्या परंपरागत प्रथेच्या अनुषंगाने आजही सुरू असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा देताना राष्ट्रीय एकात्मतेच्या प्रमुख उद्देशातून शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेच्या माध्यमातून तसेच चिंचपाडा मित्रमंडळाच्या विशेष सहकार्यपूर्ण सहभागातून सुरू असणारा सदर गणेश विसर्जनासाठी येणाऱ्या सर्व घरगुती तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे तथा त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था तसेच चिंचपाडा मित्रमंडळाच्या माध्यमातून असाच निरंतर सुरू ठेवण्याचा मानस देखील यावेळी माजी नगरसेवक कबीर गायकवाड यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
गेल्या 10 वर्षापासून आपण हा कार्यक्रम घेतोय. त्या कार्यक्रमाचा मागचा जे हेतू होता आमचा, ही कार्यक्रमाची सुरुवात आम्ही हिंदू मुसलमान एकता अशी दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेला अंबरनाथची मुस्लिम जमात आणि शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था यांनी मिळून हा कार्यक्रम चालू केला होता आणि ह्या कार्यक्रमाची प्रथा पडलेली आहे, परंपरा झालेली आहे का आपण सालाबादप्रमाणे मग आता तोच मेसेज पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. हिंदू मुसलमान सगळेजण एकच आहेत हा मेसेज दाखवतो. म्हणून अंबरनाथमध्ये जेवढे गणेश मंडळ आहेत त्यांचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी आम्ही करत असतो. आणि फक्त आमची शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था नाही, तर चिंचपाडा मित्रमंडळ असू दे किंवा आमचा पक्ष असू दे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि आमचे सगळे मित्रपरिवार, विविध जे काही संघटना आहेत ते आम्हाला या ठिकाणी येऊन मदत करत असतात आणि आमचे सहभागी होत असतात या कार्यक्रमामध्ये. चिंचपाडा सोशल वेलफेअर ऑर्गनायझेशन आहे आणि दरवर्षापासून हे चाललेलं आहे आणि जोपर्यंत अंबरनाथमध्ये गणपती उत्सव होत राहील तोपर्यंत आम्ही शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था गणेश भक्तांचे, गणेश मंडळांचे, त्यांच्या अध्यक्षांचा असंच या ठिकाणी सन्मान, सत्कार आणि सेवा करत राहू.
आतापर्यंत किती मंडळांचा सन्मान करण्यात आला?
जवळजवळ 70 ते 80 मंडळांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे, पण 11-12 वाजेपर्यंत हे सत्कारचा कार्यक्रम चालू असतो. जवळजवळ दरवर्षी 200 ते 300 मंडळांचा सत्कार सन्मान या ठिकाणी होतो.